नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. मंत्रपठणाचा आपल्या नशिबावर परिणाम होतो असं आपण ऐकतो.
हो, अगदी.
पण यातही एक गंमत आहे. विष्णू भक्त जपमाळेसाठी मधलं बोट वापरतात, तर शिवभक्त पहिलं बोट.
हं.
यामागे काही खास कारण आहे का, की फक्त परंपरा?
नाही नाही, ही केवळ परंपरा नाही, यामागे निश्चितच एक गहन म्हणा ना वैश्विक कारण दडलेलं आहे.
अच्छा.
हो, आज आपण जरा याच रहस्याचा वेध घेऊया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपल्या हाताची बोटं, ग्रह आणि आपण मंत्र कसे म्हणतो या सगळ्याचं एक अदृश्य गणित आहे.
गणित म्हणजे कसं?
म्हणजे असं म्हणतात की आपण जो प्रत्येक मंत्र म्हणतो ना, त्याची कुठेतरी नोंद ठेवली जाते.
हां. खरंच? कुठे ठेवली जाते ही नोंद?
हे कसं शक्य आहे?
तेच तर, हे कसं घडतं हे समजून घेणं खूप म्हणजे खूपच रंजक आहे. सुरुवात करूया?
हो, नक्कीच.
सुरुवात कुठून करायची? बोटं आणि ग्रह यांच्या संबंधापासून?
बरोबर, तिथूनच सुरू करू. आपलं हस्तसामुद्रिक शास्त्र आणि योग परंपरा काय सांगते याबद्दल?
हं. हा.
काय सांगितले त्यात?
या जुन्या म्हणजे प्राचीन परंपरांनुसार आपल्या हाताचं प्रत्येक बोट एका विशिष्ट ग्रहाच्या ऊर्जेशी जोडलेलं आहे.
हं. ओके.
जसं की अंगठा हा अग्नितत्वाचा किंवा आपल्या इच्छाशक्तीचा प्रतीक मानला जातो.
हं. आणि बाकीची बोटं? पहिलं बोट?
तर्जनी म्हणजे आपलं पहिलं बोट, हे आहे बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाचं प्रतीक. गुरु म्हणजे ज्ञान, आध्यात्मिक विकास.
अच्छा.
आणि मधलं बोट आपण ऐकतो की विष्णू उपासनेत ते वापरतात.
हां. अगदी बरोबर. मध्यमा म्हणजे मधलं बोट हे थेट शनिग्रहाशी जोडलेलं आहे. शनी म्हणजे कर्म, शिस्त, न्याय.
शनिदेव.
हो. आणि मग उरली अनामिका, जी सूर्याशी संबंधित आहे, आणि करंगळी, जी बुधाशी.
हे सगळं खरंच खूप रोचक आहे. पण मग माझा मूळ प्रश्न, विष्णू भक्त जे विष्णूला विश्वाचा पालन करता मानतात, ते जपमाळेसाठी शनीच्या बोटाचा म्हणजे मध्यमेचा वापर का करतात? हे कनेक्शन कसं काय?
हां, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. हे बघा, विष्णू हे कोण? धर्माचे रक्षण करते, विश्वाचे नियंत्रक, बरोबर?
हो.
आणि शनी, शनी हा कर्माचा अत्यंत कठोर पण निष्पक्षपाती असा निरीक्षक मानला जातो.
म्हणजे कर्माचा हिशोब ठेवणारा.
अगदी तसंच. त्यामुळे जेव्हा आपण मधल्या बोटाचा वापर करून जप करतो, तेव्हा आपण आपल्या प्रत्येक मंत्रोच्चाराला, आपल्या त्या भक्तीला, आपल्या कर्माला प्रत्यक्ष शनिदेवाला साक्षी ठेवत असतो.
बापरे! म्हणजे आपण एक प्रकारे शनीला सांगतोय की हे बघा, मी ही भक्ती करतोय करतीये, याची नोंद घ्या.
हो हो, अगदी तसंच. ही एक प्रकारची वैश्विक नोंदणीच आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
आणि अशी श्रद्धा आहे की ही नोंद आपल्या कर्मलेखात जमा होते. मग जेव्हा आयुष्यात कसोटीचे काळ येतात, जसे की शनीची साडेसाती किंवा दुसरे काही कठीण प्रसंग, तेव्हा ही प्रामाणिक भक्ती, ही जी नोंद झालेली आहे, ती एका संरक्षणात्मक कवचासारखं काम करते असं मानलं जातं.
हं. हं. तेव्हा हं.
विष्णुस्मरणम पापनाशनम ही जी उक्ती आहे ना, त्यामागे कदाचित हाच संकेत असावा.
हं. पद्धतीबद्दल अजूनच उत्सुकता वाढलीय.
ते पहिल्या बोटाचा म्हणजे गुरुच्या तर्जनीचा वापर का करतात? शिव आणि गुरु यांचा संबंध कसा?
हा फरकही तितकाच अर्थपूर्ण आहे. हे बघा, तर्जनी म्हणजे गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व.
हो, तुम्ही म्हणालात.
आता पौराणिकदृष्ट्या बघितलं तर गुरु म्हणजे देवांचे गुरु बृहस्पती आणि शिवाचे पुत्र कार्तिकेय, त्यांना पण ज्ञान आणि दिव्य शक्तीचं अधिपती मानलं जातं, जे गुरुतत्वाशी जोडलेले आहेत.
अच्छा, कार्तिकेय.
हो, त्यामुळे तर्जनीचा वापर करून शिवनामाचा जप करणं म्हणजे एक प्रकारे आपण आपल्या श्रद्धेला, आपल्या प्रेमाला आणि आपल्या आतल्या प्रवासाला, आपल्या साधनेला प्रत्यक्ष गुरुतत्वाला किंवा कार्तिकेयाला साक्षी बनवत आहोत.
म्हणजे हा मार्ग ज्ञानाकडे, आंतरिक जागृतीकडे नेणारा आहे.
बरोबर, हा मार्ग तसा मानला जातो.
म्हणजे हे फक्त बोटांचे संकेत नाहीयेत, तर आपण कोणत्या वैश्विक शक्तीला आवाहन करतोय त्याची ही निवड आहे. पण ही जी नोंदणी होते म्हणताय तुम्ही, हे फक्त एक रूपक आहे की यामागे काहीतरी ठोस कल्पना आहे?
नाही नाही, ही कल्पना बरीच ठोस मानली जाते आपल्या परंपरेत.
हम्म.
उदाहरण द्यायचं झाल्यास, जसं आपल्या मोबाईलमध्ये प्रत्येक कॉलची नोंद राहते की नाही,
हो, कॉलॉग असतो.
तसंच काहीसं आपल्या आत्म्याच्या भक्तीची, साधनेची नोंद या ग्रहांमार्फत, म्हणजे कर्मफलासाठी शनीद्वारे आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरुद्वारे ठेवली जाते अशी श्रद्धा आहे.
म्हणजे हे केवळ नामस्मरण नाही.
नाही, ते आपल्या नशिबावर कोरलं जाणारं अक्षर आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही कोणतं बोट निवडता यातून तुम्ही तुमच्या साधनेची दिशा ठरवत असता. कर्माच्या हिशोबावर लक्ष द्यायचं की ज्ञानाच्या मार्गावर जायचं.
हे सगळं ऐकून अनेकांना प्रश्न पडेल आणि पडतोच की अहो, मी इतकी भक्ती करतो करते, देवाचं नाव घेतो घेते, तरी माझ्या आयुष्यातले त्रास का संपत नाहीत? काय उत्तर असेल याचं?
अगदी अगदी स्वाभाविक प्रश्न आहे हा. आणि याचं उत्तर असं आहे की हे बघा, भक्ती हा काही देवाणघेवाणीचा सौदा नाहीये. ती एक गुंतवणूक आहे, पण दीर्घकालीन.
गुंतवणूक.
हो. आणि शनी आणि गुरु कधी अन्याय करत नाहीत असं मानलं जातं. ते फक्त अत्यंत अचूक हिशोब ठेवतात, आपल्या कर्माचा आणि आपल्या भक्तीचा.
म्हणजे फळ मिळायला वेळ लागू शकतो.
नक्कीच. फळ कदाचित लगेच दिसणार नाही, उशिरा मिळू शकतं, पण ते नाकारलं जात नाही असं म्हणतात. त्याची योग्य वेळ यावी लागते.
म्हणजे असं म्हणू शकतो का की शनीच्या परीक्षेत विष्णू भक्ती एका विमा संरक्षणासारखी उपयोगी पडते?
हो.
तर जीवनातल्या गोंधळात किंवा जेव्हा दिशा कळत नाही तेव्हा गुरुने मार्गदर्शन केलेली शिवाची कृपा एका कंपाससारखी, म्हणजे होकायंत्रासारखी दिशा दाखवते.
अगदी अचूक शब्दात मांडलं तुम्ही, हेच. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे आपल्या मनातली प्रामाणिकपणा, खरी श्रद्धा.
म्हणजे किती माळा जपल्या यापेक्षा कशा जपल्या हे महत्वाचं.
अगदी अगदी एक माळ जप सुद्धा जर खऱ्या भक्तिभावाने प्रामाणिकपणे केला ना, तर त्याची नोंद होते असं म्हणतात. दिखावा नाही तर खरी भावना महत्वाची.
तर मग या सगळ्यातून आपण काय लक्षात ठेवायला हवं? मार्ग कोणताही असो, वैष्णव किंवा शैव, महत्वाचं काय आहे?
महत्वाचं हे आहे की तुम्ही जो काही मार्ग निवडाल त्यावर जाणीवपूर्वक चाला.
तुम्ही काय करत आहात, का करत आहात याची जाणीव ठेवा. प्रत्येक मणी, प्रत्येक मंत्रोच्चार हा अर्थपूर्ण आहे.
आणि शनी आणि गुरु?
ते आपले शत्रू नाहीत. ते आपले कठोर पण निष्पक्षपाती असे वैश्विक हिशोबनीस आहेत, अकाउंटंट्स म्हणा ना, जे प्रत्येक प्रामाणिक प्रार्थनेची, प्रत्येक कर्माची नोंद कसोशीने ठेवतात.
खरंय. आणि आजच्या या चर्चेतून कोणता एक विचार श्रोत्यांनी जाता जाता नक्कीच मनात ठेवावा?
एक खूप जुना, म्हणजे प्राचीन वैदिक विचार आहे, त्यावर नक्कीच सगळ्यांनी विचार करायला हवा. जप म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती नाही, ते परमात्म्याचं स्मरण आहे.
स्मरण.
हो, स्मरण. आणि त्या स्मरणाची नोंद केवळ वरवरच्या जगात होत नाही, तर ती थेट काळ आणि कर्मावर नियंत्रण ठेवणाऱ्या शक्तींच्या दरबारात ठेवली जाते.
वाह.
आपण जी साधना करतो त्याचा खरा अर्थ काय, त्याचा परिणाम किती दूरगामी असू शकतो, यावर विचार करायला लावणारा हा मुद्दा आहे.